मी तुला आता एक वेळ सांगते, ती वेळ तू मला त्या घड्याळीवरती करून दाखवायची. हां, तर 11:45, 11 वाजून 45 मिनिटं दाखव. 11 वाजून 45 मिनिट दाखव. शाबास. मग 11 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत, तर याला आपण आणखी वाचन एक कोणतं आहे, काय म्हणू शकतो? किती वाजले म्हणू शकतो आपण? 11:45 तर आपण म्हणतोच म्हणतो त्याला, पण त्याला नंतर किती म्हणायचं?
11, 10:45.
10:45 किती? 11:45, 11 वाजून गेलेले आहेत ना, मग 11:45 झालेत ते.
11:45.
शाबास. काय म्हणायचं त्याला?
11:45.
11:45. कारण 11, 10:45 का म्हणायचं नाही? कारण 11 वाजून गेले ना, 11 वाजून तू 45 मिनिटं वरती केलेला आहेस, म्हणून त्याला काय म्हणायचं? 11:45. म्हणजे पुन्हा 12 वाजलेले नाही आहेत. शाबास. चल, आता तू 12 वाजून 35 मिनिटं घड्याळीमध्ये दाखव. 12 वाजून 35 मिनिटं. 12 वाजून 35 मिनिटं. 2 वाजून 50 मिनिटं दाखव. 2 वाजून 50 मिनिटं. शाबास. त्याच्यानंतर 3 वाजून 30 मिनिट. 3 वाजून 30 मिनिट. 3 वाजून 30 मिनिटं झालेत, पण याला आणखी किती वाजले म्हणतात?
3:30.
3:30. शाबास. 3:55. इकडे सरक असं थोडंसं. 3 वाजून 55 मिनिटं दाखव. 3 वाजून 55 मिनिटं.
3 वाजून 55.
55. घड्याळ सरळ दाखव इकडं. 3 वाजून 55 मिनिटं. 4 वाजून 15 मिनिटं दाखव. किती वाजले? 4 वाजून 15 मिनिट. आणखी याला काय म्हणतात? 15 मिनिट झाल्यानंतर किती वाजले?
4:15.
किती?
4:15.
4:15. शाबास. चल, 1 वाजून 30 मिनिट. 2 वाजून 30 मिनिट दाखव. 2 वाजून 30 मिनिट. 2 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत, तर आणखी किती वाजले म्हणतात?
2:30.
2:30. बरोबर आहे. त्याच्यानंतर 1 वाजून 30 मिनिट. 1 वाजून 30 मिनिट दाखव मला.
1 वाजून 30 मिनिट. आता किती वाजले बरं हे? 1 वाजून 30 मिनिटं तर झालेलेच आहेत, पण याला आणखी किती वाजले म्हणतात?
दीड.
दीड. शाबास. चला, 11 वाजून नाही, 2 वाजून 45 मिनिट दाखव. 2 वाजून 45 मिनिट. इकडे दाखव घड्याळ माझ्याकडं. 2 वाजून 45 मिनिट. तर आणखी याला किती वाजले म्हणतात बरं?
पावणे.
किती?
2:45.
शाब्बास. किती? 2:45. छान. तुम्हाला सगळ्यांना कळालं का मग?